आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव गंगापूर APMC मिलाप ट्रेडिंग कंपनी, मिलाप ट्रेडिंग कंपनी यांच्या आरतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत गंगापूर APMCचे. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या कांदा मालाची भावाची माहिती भेटली पाहिजे. चला तर व्हिडिओ चालू करूयात.
5 25, 2750, 25, 2650, 2650 डबल एस का 20, 27, 28, 28.5, 2900 रुपये, 2900 रुपये SP का 26, 26.25, 26.5, 2700 5 25, 2750, 2750 डबल एस कर 23, 23.5, 24, 24.5, 25, 25.25, 25.5, 2600 रुपये, 2600 रुपये डबल एस का 26, 26.5, साडे मार 27, 27.25, 27.5, 28, 28.25, 28.5, 2900 रुपये, 29, 24, 25, 25.5, 26, 26.5, 2705 रुपये, 2710, 15, 20, 25, 2750, 2750 MFC का 23, 23.5, 24, 24.5, 2500 रुपये, 2500 रुपये, 2500 रुपये देऊ का? 2500 रुपये, 2525, 2525 MG का 25, 26, 27, 27.5, 28, 28.5, 2950, 75, 3025 रुपये, 3050, 3100 रुपये, 3100 रुपये स्पीकर 25, 25.5, 2600 रुपये, थोडा फरक आहे. 2650, 75, 2705 25, 2750, 2750 MFC का 24, 25, 25.5, 26, 26.5, 2705 25, 2750, 2750 MFC का 22, 23, 24, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 2800 रुपये, 2800 रुपये MFC 23, 24, 25, 25.5, 26, 26.5, 2705 25, 2750, 2750, 2750 MFC का एक 21, 26, 27, 27.5, 28, 28.5, 2900 रुपये, 2900 रुपये स्पीकर 25, 26, 26.5, 27, 27.25, 27.5, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये, 24.5, 25, 25, 25.5, 2600 रुपये, 2605 25, 2650, 2650, 2650 MFC का डबल एस 25, 25.5, 2650, 2650 डबल एस कर 22, 23, 24, 25, 26, 26.5, 2705 25, 50.
2700 5 25 50 55 75, 2800 रुपये, 2800 रुपये MFC कर. 22 23 फोड रे आणि फोड.
30 पॅकेट आहे, 30. 30 पॅकेट आहे, 30.
कोणती फोडे दत्त शेठ कैलास भाऊ?
कादर भाई.
22 23 24 25 25.5 26 26.25 26.5, 2705 रुपये, 2710 15 20 25, 2750 75, 2800 रुपये, 2800 रुपये, 5 रुपये, 2725, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये स्पीकर. 22 23 24 25 25.5, 26 26.5, 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये MFC कर. 11 12 25 26 27 28 29 29.5, 3025, 50 75, 31 31.25 31.5, 3200 रुपये, 3200 रुपये स्पीकर. 2800 रुपये, 24.5, 2500 रुपये, 26 26.5, 2700 5 25, 2750, 2750 MFC कर. 22 23 23.5, 24 24.5, 2525, 50, 2600 रुपये, 2600 रुपये FG कर.
23, 24,
22 23 24 25 26 26.5, 2705 रुपये, 2725, 2750, 2750 MFC कर.
27, 25, 50.
कोणती रे?
अंदर के अंदर.
700 800 900 1000 रुपये CH कर. 23 24 खाली बोल रे.
25, 26, 27,
25 25.5 26 26.5, 27 27.5, 28 28.25, 28.5, 2900 रुपये, 2900 रुपये स्पीकर.
साडे
26 5 रुपये, 2710 15 20 25 50, 2800 रुपये, 2800 रुपये MFC कर.
27, 10,
2800 5 25, 2850, 2850, 23 24 यश कुमार पुढे दत्तशेठ 25.5, 2600 5 25, 2650 55 75, 2700 5 25, 2750, 2800 रुपये, 2800 रुपये MFC का.
50, साडे कोणी बोल रहा? 50, पुढे 50,
28.25 28.5, 2900 5 25 50, 3000 रुपये, 3000 5 25 50, 3100 रुपये, 3100 रुपये स्पीकर.
29, 50, 5 करा, 50.
2800 रुपये, 2800 रुपये MFC कर.